जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या वतीने दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी निर्धार मेळावा आणि कृतज्ञता सोहळा या कार्यक्रमाचे वाशिंद येथे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी जिजाऊ संघटनेच्या वतीने वाशिंद येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये संघटनेच्या भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे यांनी वाशिंद येथे होणाऱ्या निर्धार मेळाव्यामध्ये जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे येणारी लोकसभा निवडणूक लढवणार की नाही, याची भूमिका काय असेल हे स्पष्ट करणार आहेत, अशी माहिती आजच्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
जो सत्तावीस तारखेला आपण कार्यक्रम करतोय, कृतज्ञता सोहळा आणि निर्धार मेळावा, का या आधीपासून दोन हजार एकोणीस पासून आपण सगळे साक्षीदार आहात का दोन हजार एकोणीस पासून नियमित आपला कृतज्ञता सोहळा जिजाऊचा हा जानेवारी महिन्यात संपन्न होत असतो. फक्त कोरोनाचा एक मधलं वर्ष सोडलं तर गेली सहा वर्ष आपण कृतज्ञता सोहळा साजरा करतोय. पण त्यात यावर्षी अजून एक प्रोग्राम आपण टाकला का निर्धार मेळावा, का काहीतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये निर्धार करायचा आहे आपल्याला सगळ्यांना मिळून, तो सांबरे साहेब जाहीर करणार आहेत. का असा कुठला निर्धार आहे जे ग्राउंड मधून येणारे असंख्य प्रश्न आहेत, का साहेब उभे राहणार आहेत का, आहेत तर कुठल्या पक्षातून राहणार आहेत, नक्की भूमिका काय आहे, तर या सगळ्या प्रश्नांना उत्तरं द्यायला सांबरे साहेब त्या दिवशी देणार आहेत. आपल्या जिजाऊमध्ये असा एकही सांबरे साहेबांपासून तर शेवटच्या स्वयंसेवकापर्यंत, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत असा एकही व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही का तो दहा तासापेक्षा कमी काम करतोय असं. का समाजाची सेवा करणं हा एकच उद्देशाने आपले सगळे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक काम करत असतात. अगदी कोरोना काळातही सांबरे साहेबांसहित एकही स्वयंसेवक आपला घरी नव्हता.
त्या लोकसभेमध्ये आता जे अ, सध्या जे खासदार आहेत त्यांना तुल्यबळ उमेदवार म्हणून अ, दुसऱ्या नंबरला नाव सांबरे साहेबांचं घेतलं जातं. तरी पण तुम्ही अजून पुन्हा पुन्हा बोलता की अजून आमचं ठरलेलं नाही. तर हा संभ्रम अ, तो तुम्ही जरा दूर करावा. म्हणजे नक्की तुम्ही साहेब उमेदवारी लढणार आहेत किंवा कोणाच्या कोणाला दुसऱ्याला समर्थन देणार आहे?
जेव्हा कार्यकर्ते म्हणून ग्राउंडचे आम्ही बघत असतो सांबरे साहेबांकडे, त्या तुल्यबळ सांबरे साहेबांच्या बरोबर कोणी आहे तर आम्हालाही कोणी दिसत नाहीये त्याला. कारण जर जेव्हा आपण सांबरे साहेबांकडे बघतो तर आठ आठ सीबीएसई शाळा त्यांच्या आहेत, तीस तीस पोलीस अकॅडमीज आहेत, अंधमंद अंधमतिमंद मुलांची निवासी शाळा आहे, पंचेचाळीस युपीएससी एमपीएससी वाचणार आहेत आणि आरोग्याचं एकशे तीस बेडेड हॉस्पिटल आहे.
ते सगळं
तर हे सगळं विदाऊट पक्ष, विदाऊट फी, विदाऊट देणगीनी जर सांबरे साहेब करू शकतात, मग तुल्यबळ कोण आहे?
ते सगळं झालं तुमच्या संस्थेचं, परंतु तुमचे व्हॉलेंटियर, तुमची संस्था अगदी अ, अ, लोकसभेच्या आपल्या पूर्ण कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे, आपलं कार्य पोहोचलेले आहे. तरी पण तुम्ही अजूनपर्यंत हेच बोलता की अजून आमचं ठरायचं आहे, आम्ही स्वतः उभे राहणार किंवा कोणाला समर्थन करणार. तर हा संभ्रम काय आमच्या लक्षात येत नाही.
या तुमच्या सगळ्यांची प्रश्नांची उत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर सत्तावीस तारखेला तुम्हाला मिळेल.
हो.
नक्कीच मॅडम, आपण सामाजिक जे कार्य करता, आता एवढं मोठा तुमचं वाढलं, चांगलं का काम करता तुम्ही, तुम्ही राजकारणात येण्याचा का तुमचा उद्देश काय त्याच्यामागे?
दादांनो, आपण गेल्या मागील तीन चार वर्षापासून राजकारण्यांना प्रत्येक भाषणात तुम्ही भाषणं काढून बघा, हवं तर सांबरे साहेबांची किंवा माझी, आम्ही सांगत होतो की आपण ज्या पदाचं काम करतोय किंवा ज्या खुर्ची आपल्याला समाजाने दिलेली आहे त्या खुर्चीचं काम आपण केलं पाहिजे. जी जनतेची सेवा आहे ती आपल्या नेत्यांनी केली पाहिजे, पण ते काम होताना दिसत नाही. एक जेव्हा आपण संस्था म्हणून दादा कोणी आम्ही संस्था चालवतो, आम्ही संस्था चालवतो, पण जर एक माणूस संस्था चालवत असताना एवढं काम करू शकतो म्हणजे राजकीय बल आपल्याला मिळायला पाहिजे किंवा जो सरकारी पैसा, जी सरकारी सेवा आपल्या लोकांना मिळायला पाहिजे ती मिळत नाहीये ना. मग ती जर सेवा करायची असेल तर आपल्याला राजकारणात येण्याशिवाय पर्याय नाही.
मग आपणही तिथे गेलं तसं होऊ शकत नाही, कशावर आपल्या
तर ते जर बघायचं असेल तर तुम्ही जेव्हा पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून नऊ महिने साहेबांचा कारकीर्द केलेला आहे, त्यांनी काम केलेलं आहे त्या खुर्चीवर बसून पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून, तेव्हा त्यांनी ना सरकारी चहा पिलेला, ना सरकारी गाडी घेतलेली, ना सरकारी पगार घेतलेला.
मान्य आहे मॅडम ते आम्हाला,
तर आताही त्याच प्रकारे सेवा होते.
कारण आता ज्यांनी आश्वासित केले लोकांना जनतेला, त्यांनी तेच केलं की तिथे पोहोचल्यानंतर बदलतात, मग आपणही कसं बदलू शकत नाही आपण, एकच वाक्य.
त्यांच्यातनं आपल्यात हाच फरक आहे ना दादांनो. त्यांनी फक्त आजपर्यंत दिल्लीत काय केलं ते सांगतात, आपण आपण आजपर्यंत काय केलं ते सांगतोय.
नाही नाही, आपण कार्य चांगलंच केले, परंतु आमची शंका आहे त्याच्यामध्ये, का आपण तिथे गेलो बदलू शकत नाही कशावर?
नाही बदलणार, मग त्याच्यासाठी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून पाहिजे तर लिहून देऊ.
आम्ही लिहून घेणार, आम्ही नाही येत ना तिथे, त्याचे अधिकारी आम्ही नाही, आम्ही फक्त प्रसिद्ध करणार, तुम्ही ते बोलणार, परत तुम्ही काय बदल होईल
मग आपल्याकडनं असं काहीही होणार नाही. आपल्याला लोकांच्याकडनं, लोकांच्या टाळूवरचं लोणी खाण्यापेक्षा आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी आपल्याला एकमत हवं.
नंबर सांगा.
तर जी खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आपल्याला जे सांगितलेलं आहे ते सांगितले बाबा, सर्वोच्च माणूस सर्व सर्वसामान्य व्यक्ती राहायला पाहिजे आणि शासकीय अधिकारी किंवा राजकीय हे आपल्या सेवेसाठी असतात.
कारण तुमच्या संस्थेत.
पण निवडून आल्यानंतर आपण उलट बघतो तर जनता ही पायगुणी तुडवली जाते आणि हे सगळे आपल्या डोक्यावर बसत असतात. पण असं जिजाऊकडनं किंवा सांबरे साहेबांकडनं होणार नाही याची गॅरंटी जनतेलाही आहे.